प्रचार संपला, निवडणूक संपली, पण बीड जिल्ह्यातील जातीय ध्रुवीकरण काय बंद होताना दिसून येत नाही. beedloksabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असतो. ह्या निवडणुकीतही तसंच चित्र झालं. या मतदारसंघातील जातीय ध्रुवीकरणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात गाजला, पण या जातीय ध्रुवीकरणाचा नेमका फायदा कोणाला झाला, या मतदारसंघातून कोण लीडवरती राहील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात Nilesh Bade YouTube channel. Beed Lok Sabha मतदारसंघ हा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असतो. मग तो मुंडे विरुद्ध मुंडे असो किंवा मग या मतदारसंघात होणारं जातीय ध्रुवीकरण, हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय बनतं. ह्या लोकसभा निवडणुकीतही तेच चित्र झालं. या मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी हे जातीय ध्रुवीकरण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. हे जातीय ध्रुवीकरण फक्त ह्या निवडणुकीपुरतंच मर्यादित नाही, मग ते 2014 लोकसभा निवडणुकीत खुद्द स्वर्गीय गोपीनाथ मुंडे लढलेली निवडणूक असो किंवा 2019ला प्रीतम मुंडे लढलेली निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीत हा जातीय ध्रुवीकरणाचा मुद्दा नेहमीच चर्चेत असतो. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाने सर्वात जास्त प्रभावित झालेल्या बीड जिल्ह्याच्या राजकारणात जातीय ध्रुवीकरणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला. beedloksabha मतदारसंघात मराठा समाज एकवटला आहे, याचा फायदा बजरंग सोनवणेला होईल. बजरंग सोनवणे ह्यावेळेस लोकसभा निवडणूक 100% जिंकतील अशा चर्चा मतदारसंघात होत्या आणि प्रचाराच्या सुरुवातीला असं चित्रही दिसून आलं. मराठा समाज एकवटला असल्यामुळे बजरंग सोनवणे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. मराठा समाज एकत्रित आल्यामुळे बीड जिल्ह्यातील तुल्यबळ असणारा ओबीसी समाजही pankajamunde यांच्या पाठीमागे एकवटू लागला. याचा फायदा pankajamunde यांना झाल्याचं चित्र या मतदारसंघात आहे. पण असं असलं तरी या मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारेल हे खात्रीशीरपणे कोणीच सांगू शकत नाही, कारण या मतदारसंघात ही निवडणूक खूप चुरशीची झालेली आहे. beedloksabha मतदारसंघात भाजपने प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या भगिनी pankajamunde यांना मैदानात उतरवलं होतं, तर त्यांच्या विरोधात sharad pawar गटाने बजरंग सोनवणे यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास टाकला होता. 2019 लोकसभा निवडणुकीत बजरंग सोनवणे विरुद्ध प्रीतम मुंडे अशी लढत झाली होती. त्यावेळेसही बजरंग सोनवणे यांनी प्रचारादरम्यान चांगली आघाडी घेतली होती, पण त्याचं रूपांतर त्यांना मतदानात करता आलं नाही. बजरंग सोनवणे हे 2019 लोकसभा निवडणुकीत जवळपास 1 लाख प्लस मतांनी पराभूत झाले होते. पण ह्या निवडणुकीत चित्र वेगळंच होतं. मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजल्यामुळे या मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असं जातीय ध्रुवीकरण पाहायला भेटलं. या मतदारसंघात निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर कमी आणि दुसऱ्याच मुद्द्यावरती जास्त गाजली. देशात जरी मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक झाली असली तरी या मतदारसंघात मोदी विरुद्ध sharad pawar असे चित्र पाहायला भेटलं. या मतदारसंघात प्रचारात दोन्ही पक्षांनी आपली संपूर्ण ताकद लावली होती. pankajamunde यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, छत्रपती उदयनराजे यांसारख्या मोठमोठ्या नेत्यांनी सभा घेतल्या, तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी sharad pawar यांनी 2 सभा घेतल्या. त्याबरोबरच प्रत्येक निवडणुकीत pankajamunde यांच्या विरोधात असणारे त्यांचे बंधू धनंजय मुंडे यावेळेस pankajamunde यांच्या सोबत होते, त्यामुळे याचाही फायदा pankajamunde यांना मतदानात होताना दिसून येत आहे. पण मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा, यांना असं पाडा की यांच्या 5 पिढ्याही पुन्हा उभे नाही राहिलं पाहिजेत, तुम्ही आहेत तरी किती, हे मनोज जरांगे पाटलांचे विधान. त्यामुळे या मतदारसंघात निवडणुकीच्या वेळेस वातावरण तापलं होतं. त्यामुळे beedloksabha मतदारसंघातील संपूर्ण मराठा समाज हा बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी एकवटला होता. याचा फायदाही सुरुवातीला बजरंग सोनवणे यांना होताना दिसून येत होता. पण संपूर्ण मराठा समाज एकवटल्यामुळे ओबीसी समाजही pankajamunde यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.
त्याबरोबरच अनेक गावामध्ये pankajamunde यांच्या गाड्या अडवण्यात आल्या, याचाही फायदा pankajamunde यांनाच झाला. जो ओबीसी समाज bajarang sonwane यांच्या पाठीमागे थोडाफार जाणार होता तोही pankajamunde यांच्याकडे वळाल्याचं चित्र या मतदारसंघात दिसून आलं. beedloksabha मतदारसंघात मराठा समाजाबरोबरच ओबीसी समाजही तुल्यबळ आहे, पण या मतदारसंघातून मुस्लिम समाज हा निर्णायक मतदान ठरणार आहे. beedloksabha मतदारसंघात अंदाजे 3 ते 3.5 लाख मुस्लिम समाज आहे. जर मराठा समाज प्लस मुस्लिम समाज bajarang sonwane यांच्या पाठीशी उभा राहिला तर या मतदारसंघातून bajarang sonwane हे खासदार होऊ शकतात. पण मतदानाअखेर असं चित्र काय दिसून येत नाही. बीड जिल्ह्यातील मुस्लिम समाज प्रत्येक निवडणुकीत हा मुंडे घराण्यांच्या पाठीशी उभा राहिला आहे. पण यावेळेस beedloksabha मतदारसंघात pankajamunde यांच्या प्रचारार्थ झालेली नरेंद्र मोदी यांची सभा, त्यामुळे या मतदारसंघात मुस्लिम समाजाच्या मतदानाचा काहीसा फटका pankajamunde यांना बसेल असं चित्र या मतदारसंघात आहे. त्यामुळे या मतदारसंघातील मुस्लिम समाज महाविकास आघाडीसोबत गेलाय असं बोललं जातंय. त्याबरोबरच या मतदारसंघात वंचित फॅक्टरी महत्वाचा ठरणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी 90,000 प्लस मतदान घेतलं होतं, त्यामुळे याचा तोटा bajarang sonwane यांना सहन करावा लागला होता. या 2024 लोकसभा निवडणुकीतही वंचितकडून अशोक हिंगे हे मैदानात उतरवण्यात आलेत. अशोक हिंगे हे मराठा समाजाचे नेते आहेत, त्यामुळे हे अशोक हिंगे हे कोणाचं मतदान खातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण या मतदारसंघात sharad pawar यांच्या सभा, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या सभा, त्यामुळे या मतदारसंघात bajarang sonwane यांच्यासाठी वातावरण निर्मिती करण्यात आली होती, पण त्यांना ती शेवटपर्यंत राखता आली नाही असं चित्र या मतदारसंघात दिसून येत आहे. पण तरीही या मतदारसंघामध्ये निवडणूक ही खूप चुरशीची झाली असल्यामुळे या दोन्ही उमेदवारांसाठी ही निवडणूक काय सोपी नाही. जोही उमेदवार या मतदारसंघातून निवडून येईल तो कमी फरकाने निवडून येईल हे या निवडणुकीतून स्पष्ट होतंय. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, beedloksabha मतदारसंघातून pankajamunde की bajarang sonwane कोण बाजी मारतील? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.